जनतेचा आवाज Marathi News24.
इतर मागास कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांचा शासकीय योजनांबाबत अज्ञानपणा. मिरज येथे राष्ट्रवादीचे विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांनी मेळावा उधळून लावला. इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून मिरज पंचायत समिती कार्यालयात मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मेळाव्यादरम्यान मोठा गोंधळ निर्माण झाला. मोदी आवास योजनेबाबत अधिकाऱ्यांना विचारलेल्या प्रश्नांना उत्तर न देता आल्यामुळे सभागृहात मेळाव्यासाठी आलेल्या नागरिकांनी गोंधळ घालण्यास सुरुवात केली. त्यामुळे समाज कल्याण अधिकाऱ्यांनी मिरज पंचायत समिती सभागृहातून पळ काढला. मागासवर्गीय बहुजन कल्याणकारी योजनांची सर्वसामान्यांना माहिती मिळावी, प्रसार व्हावा यासाठी शासनाने करोडो रुपये खर्च करून शासनाच्या विविध योजना अंमलात आणतात. मात्र या योजनेचे अधिकाऱ्यांनाच माहिती नसल्याने सर्वसामान्यांना योजनांबाबत काय माहिती मिळणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. राष्ट्रवादीचे विधानसभा क्षेत्र अध्यक्ष अजितदादा गटाचे महादेव दबडे, बोलवाडचे उपसरपंच सचिन कांबळे, पंचायत समिती सदस्य किरण बंडगर यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत आयोजित मेळावा स्थगिती देऊन योजनांची संपूर्ण माहिती घेऊन पुन्हा मेळाव्याचे आयोजन करण्याची मागणी केली. त्यानंतर पुन्हा 23 ऑगस्ट रोजी योजनांची संपूर्ण माहिती घेऊन बैठक घेण्याचे समाज कल्याण सहसंचालक धनश्री बांबोरे यांनी जाब विचारणाऱ्या कार्यकर्त्यांना आश्वासन दिले.
आज मिरज पंचायतमध्ये इतर मागास बहुजन कल्याण या विभागामार्फत शासनाच्या योजनांचा माहिती प्रसिद्धी व प्रचार व्हावा यासाठी त्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी कॅम्प लावला होता. परंतु त्या अधिकाऱ्यांना कोणतीही या शासनाच्या योजनांची माहिती नाही. अर्धवट ज्ञान माहितीनं हे कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. शासनाची योजना जनतेवर पोहोचाव्यात ह्या उद्देशाने शासनानं कोट्यवधी रुपयाचा निधी खर्च करते शासन, परंतु अधिकाऱ्यांच्या या हलगर्जीपणामुळे शासनाची योजना जनतेवर पोहोचत नाहीत. अशाच समाज कल्याणाच्या बऱ्याच योजना आहेत. योजना फक्त कागदपत्री राहिलेल्या आहेत. कागदपत्री योजना राहतात, अधिकारी ह्याचं इंटरव्हेन्शन करत नाहीत. शासनाचा निधीची यांना कोणतीही माहिती नाही. मोदी आवास योजना ही चालू आहे, परंतु मोदी आवास योजनेच्या गेल्या वर्षीचे 249 लाभार्थी मंजूर मिरज तालुक्यात मंजूर आहेत, परंतु ते 249 लाभार्थ्यांना 15,000 फक्त पहिला हप्ता जमा झाला आहे. त्यानंतर कोणताही हप्ता जमा झाला नाही. लोकांनी घरं पूर्ण केली तरी त्याला पैसे आज अद्याप मिळाले नाहीत. याबाबत त्यांना माहिती विचारल्यास या अधिकाऱ्यांना कोणतीही याची माहिती नाही. त्यामुळं यांना माहिती घेऊन हा कॅम्प लावण्यात यावा ह्यासाठी आम्ही कुठलीही अर्धवट माहितीने हा मेळावा घेण्यात येऊ नये यासाठी आज आम्ही उधळून लावला हा कॅम्प.